झाडांमध्ये स्टोरेज असणं गरजेचं आहे, तरच त्या ठिकाणी कळीची सेटिंग होणार आहे किंवा आपल्याला फळ त्या ठिकाणी बरोबर मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर स्प्रे, आता स्प्रे कोणतं करावं त्याच्यावरती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओमकार सावंत AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आत्ता मी शरद किंगच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि आता शरद किंगची आपण बहार धरण्याची तयारी चालू केलेली आहे. आता हे तुम्ही बघू शकताय की बऱ्यापैकी आपण जे स्प्रे असतात पानगळीचे तर ते स्प्रे केलेले आहेत. बऱ्यापैकी पानगळ झालेली आहे, अजून पानगळ त्या ठिकाणी पिवळी पानं वगैरे पडलेले आहेत. तुम्ही इथं बघू शकताय की पिवळी पानं वगैरे पडलेले आहेत आणि अजून चालू आहे पानगळ. आता यासाठी केल्या होत्या कोणत्या गोष्टी किंवा कोणती गोष्टी करायला पाहिजे तर बहार धरण्याआधी तर एक लक्षात घ्या की आता बहार धरत असताना पहिली गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये स्टोरेज असणं गरजेचं आहे. काडीमध्ये असेल ज्याला आपण मालकाडी म्हणतो किंवा झाडांमध्ये स्टोरेज असणं गरजेचं आहे, तरच त्या ठिकाणी कळीची सेटिंग होणार किंवा आपल्याला फळ त्या ठिकाणी बरोबर मिळणार आहे. आता मग याच्यासाठी काय करावं तर समजा जमिनीच्या हिशोबाने समजा तानावरती आपण बाग सोडत असतो, तर तानावरती बाग सोडत असताना आपली जमीन कशी आहे त्या हिशोबाने त्याचं पाणी बंद करायचं किंवा आपल्याला छाटणी कधी घ्यायची त्याच्या आधी बरोबर एक महिना, कोणाची पंधरा दिवसात बाग तानावर जाते, कोणाची दीड महिन्यामध्ये जाते, तर त्या हिशोबाने बरोबर त्या ठिकाणी तुम्ही जर तानावरती बाग सोडली आणि त्याच्यानंतर स्प्रे, आता स्प्रे कोणतं करावं त्याच्यावरती तर याच्यामध्ये जे झिरो बावन्न चौतीस असतं तर झिरो बावन्न चौतीस काय करतं तर त्या ठिकाणी स्टोरेज त्या ठिकाणी तयार करत असतं किंवा दिलेला आपण जर झिरो बावन्न स्प्रे केला तर पानातील स्टोरेज रिटर्न त्या ठिकाणी मालकाडीमध्ये घेतं. मग याच्यानंतर करायचं काय तर मग त्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस असेल त्याचा एखादा स्प्रे काढायचा, त्याच्यानंतर चार पाच दिवसाच्या अंतराने झिरो झिरो पन्नास सारखा असेल तो स्प्रे काढायचा, त्याच्यानंतर झिरो बावन्न चौतीस असेल आणि परत झिरो झिरो पन्नास, म्हणजे असं टप्प्याटप्प्याने जर स्प्रे काढलं तर त्या ठिकाणी तुम्हाला पानगळ बऱ्यापैकी इथं बघू शकताय की सत्तर टक्के न म्हणता बऱ्यापैकी पन्नास पंचेचाळीस ते पन्नास टक्के पानगळ झालेली आहे. पानगळ अजून चालू आहे, अजून याच्यामध्ये आपण इथरेल घेतलेला नाही, अजून इथरेल घेतल्यानंतर ना बऱ्यापैकी सत्तर टक्क्यापर्यंत त्या ठिकाणी पानगळ होणार आहे. आता इथरेल आणि झिरो बावन्न चौतीस एक किलो दोनशे लिटरसाठी जर तुम्ही जर घेत असाल तर त्या त्या ठिकाणी चारशे मिली इथरेल आणि एक किलो झिरो बावन्न चौतीस म्हणजे पाच ग्रॅम प्रति लिटरला झिरो बावन्न चौतीस आणि दोन मिली प्रति लिटरला इथरेल असं जर तुम्ही घेतलं बऱ्यापैकी राहिलेली त्या ठिकाणी पानगळ त्या ठिकाणी पूर्ण होऊन जाणार आहे. आता मग याच्यानंतर काय करावं तर ही बघायला गेलं तर तुम्ही आपण त्या ठिकाणी जिथं आपल्याला डोस भरायचा तर तिथं आपण त्या ठिकाणी बऱ्यापैकी सगळं केलेलं. आता ही तुम्ही मुळ्या बघू शकता की सगळ्या मुळ्या त्या ठिकाणी तोडून आपण ज्याच्यामध्ये निमॅटोड वगैरे आहे का तर ते चेक केलं तर कुठल्याही मुळीला त्या ठिकाणी आपला निमॅटोड गावलेला नाही. आता हे बघू शकता की सगळ्या मुळ्या त्या ठिकाणी तोडून आता याच्यामध्ये आपण इथून इथपर्यंत पूर्ण त्या ठिकाणी डोस भरणार आहे. आता पहिला डोस तुम्ही इथं बघू शकता की दिसतंय तुम्हाला की थोडं थोडं दहा सव्वीस वगैरे आपण टाकलेलं तर ते कुठं कुठं तरी त्या ठिकाणी पांढरं पांढरं तुम्हाला दिसतंय. आता याच्यामध्ये डोस भरत असताना जेव्हा आपण डोस भरणार आहे तर याच्यामध्ये डोस काय काय भरावा, तर अशी बरीच शंका असते. तर बघायला गेलं तर पहिल्यांदा शेणखत टाकणं गरजेचं आहे, कुजलेलं शेणखत असावं. बघायला गेलं तर कमीत कमी एक दहा किलो ते पंधरा किलो पहिल्या भाराला गेलं पाहिजे शेणखत एका झाडाला. मग शेणखत टाकून त्याच्यावरती मग बेसल डोस काय गेला पाहिजे, तर त्या ठिकाणी नत्र कमी प्रमाणात जाऊन फॉस्फरस पोटॅश गेला पाहिजे. मग त्याच्यामध्ये तुम्ही काय वापरू शकताय, तर अठरा सेहेचाळीस वापरू शकताय किंवा दहा सव्वीस सव्वीस वापरू शकताय. हे डोस त्या ठिकाणी झाडाच्या हिशोबाने कमीत कमी पहिल्या भाराला एक किलो रासायनिक खत एका झाडाला जर गेलं तर त्या हिशोबाने तुम्ही करू शकताय. मग त्याच्यामध्ये काय गेलं पाहिजे अजून, तर पॉलिसल्फेट. पॉलिसल्फेटमध्ये काय येते, तर पोटॅश येते, कॅल्शियम येते, तर हे गेलं पाहिजे. तर ते गेल्यानंतर न तुमचं दहा सव्वीस सव्वीस म्हणजे सव्वीस सव्वीस गेल्यानंतर त्याच्यामध्ये परत पोटॅश आणि फॉस्फरस येतोय आणि अठरा टक्के नायट्रोजन येतोय. किंवा मग अठरा सेहेचाळीस वापरू शकताय. तर अठरा सेहेचाळीसमध्ये काय येतंय, तर अठरा टक्के नायट्रोजन, सेहेचाळीस टक्के फॉस्फरस, म्हणजे तिथं तुम्हाला फॉस्फरसची मात्रा जास्त मिळते. या पद्धतीने डोस देऊन बेड रायझरच्या साह्यानं पुन्हा एकदा ही मधली माती परत बेडला लावून, जसा पहिला बेड होता आपला पाच फुटाचा बेड होता, तर तो परत पुन्हा एकदा पाच फुटाचा बेड तयार करून आपण त्याला त्याच्यामध्ये पहिलं पाणी सोडणार आहे. आता सोडल्यानंतर ना पहिलं पाणी काय करावं, तर पहिलं पाणी सोडल्यानंतर ना पहिल्या चार पाच दिवसामध्ये त्याला कॅल्शियम बोरॉन असेल तर हे सोडणं गरजेचं असतंय. नंतर ना त्याच्यामध्ये तुमचं ह्युमिक ॲसिड असेल, कारण मुळी पूर्णपणे थांबलेली असते किंवा नवीन मुळी फुटण्यासाठी किंवा पांढरी मुळी चालू करण्यासाठी आपल्याला ह्युमिक ॲसिड देणं गरजेचं असते. किंवा त्याच्यामध्ये जे पाण्याचं नियोजन आहे, तर आता याच्यानंतर न सगळ्यात महत्त्वाचं असतं तर पाण्याचं नियोजन. आता पाण्याचं नियोजन करत असताना जास्त जर पाणी दिलं तर तगारा किंवा त्याला आपण आगारा म्हणतो त्याच्यावरती बाग जातं. त्याच्यामुळे पाणी व्यवस्थित देणं किंवा सुरुवातीला जे असतं तर पहिल्या दोन दिवसामध्ये पूर्ण फुल मोटर चालवायची असते किंवा पूर्ण पाणी त्या ठिकाणी द्यायचं असतं. कमीत कमी दहा ते बारा तास पाणी पडलं पाहिजे पहिल्या दोन दिवसामध्ये. आता हे कशासाठी, तर जिथपर्यंत मुळी आहे किंवा जिथपर्यंत आपलं बेड आहे तर तो पूर्ण बेड त्या ठिकाणी ओला झाला पाहिजे, जेणेकरून जिथपर्यंत मुळी आहे तर ती सगळी मुळी ॲट अ टाईम चालू होते आणि नंतर ना पाणी मग आपल्या हिशोबाने किंवा त्या ठिकाणी जशी गरज आहे तर तशी थोडं थोडं पाणी देणं गरजेचं असतं. पण पहिल्या दोन दिवसामध्ये पूर्ण पाणी देणं त्या ठिकाणी गरजेचं असतं. तर दाखवायचं हेच होतं की बाबा बहार धरताना किंवा बहार धरण्याच्या आधी कोणती गोष्ट करावी, किंवा आता आपण शरद किंगचा बहार धरतोय, तुम्हाला इथून पुढे प्रत्येक डिटेल व्हिडिओ त्या ठिकाणी मिळून जाईल. आणि त्यासाठी तुम्ही आपला चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.